मंत्रिमंडळ विस्तारानंतर राज्यमंत्रीपद मिळालेल्या सदाभाऊ खोत यांनी सागर आणि सुनील या दोन्ही मुलांच्या लग्नाचा बार आज उडवून दिला. त्यांनी खरं तर या लग्नासाठी विविध नेत्यांना देखील आमंत्रित केलं होतं. कराडमध्ये झालेल्या लग्न सोहळ्यात विविध क्षेत्रातील दिग्गजांनी हजेरी लावली. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत दादा पाटील, पंकजा मुंडे, हरिभाऊ बागडे, राजू शेट्टी, पतंगराव कदम, जयंत पाटील यांच्यासह इतर राजकीय मंडळीही आवर्जून हजर होते. पाहुण्यांसाठी विविध पंचपक्वान्नांची तजवीज देखील करण्यात आली होती. तेव्हा राज्यमंत्री सदाभाऊ खोतांच्या दोन्ही मुलांचा लग्न सोहळा पार पडला. कराडमध्ये या लग्न सोहळ्याला विविध मान्यवरांनी देखील उपस्थिती लावली होती. अगदी दणक्यात असा हा लग्न सोहळा पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. रणजित माजगावकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रणजित, एकंदरीतच काय सांगशील या लग्न सोहळ्याबद्दल?
खरं तर राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो असं म्हटलं जातं. त्यामुळं शेतकऱ्यांचा नेता ज्याच्याकडे आपण पाहतो ते म्हणजे सदाभाऊ खोत यांच्या दोन्ही मुलांच्या लग्न सोहळ्याला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सह RPI याचे दिग्गज नेते यांनी आवर्जून हजेरी लावली होती. अर्धा डझनाहून अधिक मंत्री अगदी वेळेत या लग्नाला इस्लामपूर या परिसरात पोहोचले होते. सदाभाऊ खोत हे शेतकऱ्यांचे नेते ज्या पद्धतीने म्हटलं जातं त्याच पद्धतीनं शेतकरी वर्ग, त्यांचे कार्यकर्ते, सामान्य नागरिक याच मंत्रिमंडळ संपूर्ण इस्लामपूरमध्ये जमा झाला होता. यामध्ये प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील, हरिभाऊ बागडे, दिवाकर रावते, पंकजा मुंडे, राजू शेट्टी, पतंगराव कदम, जयंत पाटील यांच्यासह अन्य आमदार आणि खासदार या परिसरात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
नक्कीच.
जेवणासाठी विविध पक्वान्न तयार करण्यात आली होती. मंत्रिमंडळ आणि आमदार खासदार यांची विशेष सोय या परिसरात करण्यात आली होती.
नक्कीच.
AC hall ज्या पद्धतीने होता त्या पद्धतीने सर्वसामान्य जे वऱ्हाडी आले होते, लोक आले होते, त्यांची सुद्धा खास तजवीज सदाभाऊंनी केली होती. आणि सदाभाऊ जरी आता त्यांच्याकडे मंत्रिपद असलं तरीही सदाभाऊ सामान्यातल्या सामान्य नागरिकांपर्यंत हात जोडून जाऊन ते प्रत्येकाची विचारपूस करत होते. हे खरं तर आजचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल.
नक्कीच. रणजित, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.